Prakash Ambedkar हे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठकीला पोहोचलेले आहेत. हॉटेल फोर सीझन्समध्ये आंबेडकर बैठकीसाठी दाखल झाल्याची माहिती मिळतेय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. राजू सोनावणे आपल्याला अधिक अपडेट देतील. राजू.
प्रज्ञा, पाहतो आपण महाविकास आघाडीच्या बैठकीला प्रकाश आंबेडकर फोर सीझन हॉटेलला पोहोचले आहेत. खरं तर महाविकास आघाडीचे नेते पोहोचल्यानंतर प्रकाश आंबेडकर आज पोहोचणार की नाही याची सगळ्यांना जी ती उत्सुकता होती. मात्र प्रकाश आंबेडकर हे त्या बैठकीला पोहोचलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी आज जे आहे ती जागा वाटपाच्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा होणार आहे, कारण तिन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते आहेत, वंचितचे सुद्धा वरिष्ठ नेते आहेत. त्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. बैठकीला पाहतो आपण शरद पवार आहेत, संजय राऊत आहेत, उद्धव ठाकरे आहेत, बाळासाहेब थोरात आहेत आणि आता वंचितकडनं प्रकाश आंबेडकर हे सुद्धा दाखल झालेले आहेत. त्यामुळे आज ही सगळ्या मोठ्या नेत्यांची बैठक आहे. त्यामुळे जागा वाटपाच्या संदर्भामध्ये खरं तर आज तोडगा निघण्याची दाट शक्यता आहे. या बैठकीच्या आधी बाळासाहेब थोरात यांनी प्रकाश आंबेडकर यांची त्यांच्या घरी जाऊन जे आहे ती भेट घेतलेली होती आणि प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं होतं की 15 जागांवरचा वाद जो आहे तो महाविकास आघाडीनं सोडवावा आणि त्यानंतर आम्ही सहभागी होऊ. या 15 जागांच्या संदर्भात जे आहे ती आज सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचा नव्याने किती जागांचा फॉर्म्युला येतोय, किती जागांचे जे आहे ती मागणी आहे ती आजच्या बैठकीमध्ये समोर येणार आहे. त्यामुळे ही बैठक आता सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये काय काय होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. मात्र ज्या प्रकारे अनेक बैठका पार पडलेल्या आहेत आणि आज तिन्ही म्हणजे चारही पक्षांचे वरिष्ठ नेते एकत्र बसलेले आहेत, त्यामुळे आज जागा वाटपासंदर्भामध्ये जे आहे ते अंतिम निर्णय होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. प्रज्ञा.
राजू, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर महाविकास आघाडीच्या बैठकीसाठी प्रकाश आंबेडकर पोहोचलेले आहेत. 15 जागांचा तिढा हा एक क्रुशियल पॉइंट ठरतोय आणि जोपर्यंत जागा वाटपाचा महाविकास आघाडीचा तिढा सुटत नाही तोवर आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करणार नाही असा पवित्रा प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेला होता.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.